सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते रविवारी कोल्हापुरात मुंबई हायकोर्टाच्या सर्किट बेंचचं उद्घाटन झालं. सोमवारपासून या सर्किट बेंचचे कामकाज सुरू होणार आहे. या सर्किट बेंचचा नेमका फायदा कसा होणार आहे, खंडपीठ आणि सर्किट बेंचमध्ये फरक काय, त्याचं कामकाज कसं चालणार, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. हायकोर्टाचे निवृत्त न्यायमूर्ती तानाजी नलवडे यांनी याविषयी माहिती दिली. तर फरक काय आहे? सर्किट बेंच नेमण्याचे अधिकार राज्याच्या मुख्य न्यायमूर्तींना, तर खंडपीठ देण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांद्वारे राष्ट्रपतींना असतो. सर्किट बेंचचे नोटिफिकेशन राज्यपाल, तर खंडपीठाचं नोटिफिकेशन राष्ट्रपती प्रसिद्ध करतात. तर खंडपीठ म्हणजेच कायमस्वरूपीचं बेंच असतं. सोलापूरच्या सर्किट बेंच संदर्भात स्टेट रिऑर्गनायझेशन ॲक्टचं 1956चे कलम 51(3) प्रमाणे नोटिफिकेशन निघालंय. कायमस्वरूपी खंडपीठ कलम 51(2) व घटनेचं कलम 214 प्रमाणे होते. खंडपीठासाठी घटनात्मक प्रक्रिया, खंडपीठ देण्यासाठी घटनात्मक प्रक्रिया पूर्ण करावी लागते असं सांगून निवृत्त न्यायाधीश नलवडे म्हणाले, राज्यातील हायकोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती खंडपीठाचा प्रस्ताव तयार करतात आणि नंतर हा प्रस्ताव सुप्रीम कोर्टाकडे पाठवला जातो. प्रस्तावाला घटनात्मक मंजुरीनंतर राष्ट्रपती नोटिफिकेशन काढतात. न्यायदानाची प्रक्रिया सर्किट बेंच असो की खंडपीठ या दोन्ही ठिकाणी सारखीच असल्यामुळे निवृत्त न्यायमूर्ती नलवडे यांनी स्पष्ट केले. कोल्हापुरात मुंबई हायकोर्टाच्या सर्किट बेंच होत आहे. या ठिकाणी मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर येथील न्यायमूर्तींची तात्पुरती नियुक्ती होऊ शकते. सर्किट बेंचचे रूपांतर खंडपीठामध्ये झाल्यानंतरच तिथे कायमस्वरूपी न्यायमूर्ती येऊ शकतात. 6 जिल्ह्यांना फायदा. सर्किट बेंचमध्ये किती जिल्हे समाविष्ट आहेत याचा उल्लेख नसला तरी मागणी 6 जिल्ह्यांची असल्याने ते 6 जिल्ह्यांसाठी असणार आहे. संबंधित 6 जिल्ह्यांमधील मुंबई हायकोर्टात असलेले खटले आता कोल्हापूरमधील सर्किट बेंचमध्ये चालतील. तसेच नवे खटलेही दाखल होऊ शकतात. कोणते खटले कोल्हापुरात? कंपनी ॲक्ट, करारासंबंधी खटले, तसंच NIA court मुंबईत असल्यानं त्या संबंधित कोर्टातील खटले प्रिन्सिपल सीट अर्थात मुख्य कोर्टासमोर असतील. तर इतर सर्व प्रकारचे खटले कोल्हापुरातील सर्किट बेंचसमोर चालणार असल्याचं निवृत्त न्यायमूर्ती नलवडे यांनी सांगितले. खंडपीठाचं रूपांतर काही कालावधीनंतर सर्किट बेंचचं रूपांतर खंडपीठात होऊ शकतं. कोल्हापूरमध्येही खंडपीठ होऊ शकतं असा विश्वासही निवृत्त न्यायमूर्ती नलवडे यांनी व्यक्त केले. सर्किट बेंच आणि खंडपीठाची स्थापना, न्यायमूर्तींची नियुक्ती याबाबत फरक असला तरी न्यायदान किंवा कामकाजाची प्रक्रिया सारखीच असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.